त्र्यंबकेश्वरमधून विठुरायाच्या दर्शनाला निघालेला संतश्रेष्ठ निवृत्तीनाथांचा पालखी रथ अहिल्यानगर जिल्ह्यातून मार्गक्रमण करतोय. हजारो वारकरी पालखी सोहळ्यात सहभागी झाले असून विठुनामाच्या गजरात तल्लीन होत ऊन वाऱ्यासह पावसाची तमा न बाळगता मजल दरमजल करत वारकरी पंढरीच्या दिशेनं मार्गस्थ होत आहेत. सध्या राहता तालुक्यातील लोणी गावात निवृत्तीनाथांची पालखी आली आहे आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी Harish Dimote यांनी.
श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथून विठुरायाच्या दर्शनासाठी निवृत्तीनाथांची पालखी निघालेली आहे आणि आता अहिल्यानगर जिल्ह्यात पोहोचलेली आहे. आपण बघितलं तर अतिशय सुंदर असं वातावरण या ठिकाणी बघायला मिळतंय. आता गळ्यामध्ये टाळ, मृदुंग आणि मुखी विठ्ठलाचे नाम अशा प्रकारचा आनंदाचा हा जो सगळा सोहळा आहे, हा जे सगळं मार्गक्रमण आहे ते सध्या सुरू आहे. 10 जून रोजी ही पालखी जी आहे ती निघालेली होती आणि निवृत्तीनाथ महाराजांचा हा रथ आता अहमदनगर जिल्ह्यातून, अहिल्यानगर जिल्ह्यातून मार्गक्रमण करतोय आणि 2-3 दिवस अहिल्यानगर जिल्ह्यातून प्रवास करून पुढे विठुरायाच्या दर्शनासाठी सगळे हे भाविक पोहोचणार आहेत. चेहऱ्यावरती अतिशय आनंदाचं वातावरण या सगळ्या वारकऱ्यांच्या चेहऱ्यावर दिसतंय आणि टाळ मृदुंगाचा जयघोष करत, विठुरायाचं भजन करत सगळे वारकरी तल्लीन झालेले आहेत आणि कुठेतरी प्रपंचाचं सगळं जे दुःख आहे, ज्या सगळ्या चिंता आहेत त्या सगळ्या सोडून केवळ विठुरायाचं दर्शन घेण्याची आस या सगळ्यांना लागलेली आहे. त्यामुळं अनेक दिवस प्रवास करून ऊन, वारा, पाऊस याची कोणतीही तमा न बाळगता हे सगळे वारकरी वर्षानुवर्ष विठुरायाच्या दर्शनासाठी पंढरीला जात आहेत आणि मोठा आनंद या सगळ्यांच्या चेहऱ्यावरती असतो. अनेक दिवस हे सगळेजण विठुरायाच्या दर्शनाला जाण्यासाठी वाट बघत असतात. त्यामुळं अतिशय आनंदाने हा जो सगळा सोहळा आहे, आनंदाचा सोहळा आहे, तो अहिल्यानगर जिल्ह्यातील नागरिकांना देखील बघायला मिळतोय आणि अनेक पालख्या या ठिकाणाहून देखील या वारीमध्ये, या पालखी सोहळ्यात सहभागी होताना दिसत आहेत. Harish Dimote, News 18 Lokmat, Ahilyanagar.